तर हे आहे कपडा जो मी आता स्लीव्हजसाठी कट करून घेतलेला आहे. तर आता हा आहे तो अकरा सेंटीमीटर अकरा इंच आहे आणि असा म्हटलं तर आडवा हा आहे साडे एकोणचाळीस सेंटीमीटर.
व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
म्हणजे जो मी कपडा आहे ब्लाऊज जो साडीचा पन्ना होता त्यामध्येच घेतला आहे, फक्त उंचीला हा अकरा इंच घेतलेला आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि साडीचा जेवढा भाग आहे तेवढीच मी लांब पट्टी घेतलेली आहे. तर आता मी याला चून टाकणार आहे. तर चुना टाकताना मी हा भाग इकडे आणि हा भाग इकडे अशा प्रकारे इथे बॉक्स प्लेटमध्ये चुना टाकणार आहे. हे पहा, इकडून एकदा इकडे गुंडायचा आहे आपल्याला आणि हा भाग आहे तो इकडे गुंडायचा आहे. तर आपल्या असा ब्लॉक बॉक्स प्लेटमध्ये ह्या चुना पडतील. ही पण एक फुगाबाहीच आहे, पण यासाठी ही प्रोसेस वेगळी आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे आपले बॉक्स प्लेटमध्ये येऊन जातील आणि हे जे आहेत ते असे आपल्याला दिसणार आहे असं पूर्ण जोडल्यावर. ओके ओके तर आता मी इकडूनही अशाच चुना थोड्या पाडून घेणार आहे, पण वरच्या चुना पाडताना आपल्याला थोडासा स्पेस कमी ठेवायचा आहे, कारण वरचा हा भाग मोंड्याचा थोडा मोठा असतो खालच्यापेक्षा. अगदी थोड्या भागात मी हा कपडा जॉईन करत आहे.
तर अशा प्रकारे मी हे याही साईडने फुगा पाडला आहे, पण यामधला आणि यामधला गॅप आहे तो मी थोडा जास्त सोडून घेतलेला आहे. आणि हे जे आहे ते आपली बाही आता आपली अशी होणार आहे तयार. इथून आपल्याला बाहीला आकार. तर आता आपले हे दोन्ही बाही आहेत एकावर एक टाकून घेतलेले आहेत हा. आणि हा जो भाग आहे आपला दंडघेर आहे आणि इकडला जो भाग आहे तो आपला मोंढ्याचा भाग आहे गोलाई बाहीची. तर हे पहा, याची लेंथ आहे, हे याची रुंदी आहे दहा इंच. तर उरली तर आपण हे करून टाकू. इथून आता मी कॅप हाईट घेणार आहे ती अडीच इंच. अडीच इंचावरून मी ही बाही अशी गोलाई कट करून घेणार आहे अशा प्रकारे. आता ही जी बाही आहे ती मी आता अशी कट करून घेतलेली आहे. तर आता आपले हे जे जे काही प्लेट्स आहेत उकललेले तर आपण ते ते आधी मारून घेऊ.
तर अशा प्रकारे आपली ही बाहीची जी आहे ती कंप्लीट झालेली आहे, झालेली लेस आहे. तर मी हीच लेस इथे जॉईन करून टाकणार आहे. तर आता आपली ही बाही बनल्यावर अशी तयार होणार आहे. अशाच प्रकारे मी हे बाहीच्या मागच्या साईडने ही पट्टी जोडून घेणार आहे. हा राहिलेला भाग आता कट करून टाकायचा आहे आणि आपल्याला इकडून एक अशी शिलाई मारून टाकायची आहे. जो आपण आता कपडा जोडलेला आहे तो आणि हा एकत्र करून आता आपल्याला अशी शिलाई मारून टाकून द्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आता ही आपली बाही तयार झालेली आहे एकदम फुगामध्ये. ओके, अशा प्रकारे ही बाही आपली आता तयार झाली.